नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये मी तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. सर्व प्रेक्षकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेमध्ये आपल्याला खूप जबरदस्त भाग असा आपल्यासमोर दिसून येणार आहे. परंतु प्लीज मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. आपल्याला ह्या मालिकेचे जे काही एपिसोड आहे ते डेली बघायला मिळणार आहे, त्यामुळे न चुकता ह्या वेळेमध्ये आपल्याला ह्या मालिकेचे रिव्ह्यू जे आहे ते मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही जानकी आणि ऋषिकेश जे काही झोपलेले असतात, जानकीला आता स्वप्न पडलेलं असतं की घरामध्ये जी काही दागिन्यांची चोरी झालेली आहे ते सर्व सुमित्रा आईंना स्वप्न पडलं असल्याचं आता या जानकीला पडलेलं असतं आणि त्यामुळे आता जानकी खूप घाबरलेली असते. तर ऋषिकेश जानकीला पिण्यासाठी पाणी देतो आणि ऋषिकेश बोलतो की जानकी, काय झालं तुला? तर जानकी बोलते की अहो, मला स्वप्न पडलं की आपल्या आशीर्वाद बंगल्यावर जी काही चोरी झालेली आहे ते सर्व आईंना कळलेलं आहे, मला खूप भीती वाटते हो, असं पण इकडे जानकी ह्या ऋषिकेशला बोलते. तर ऋषिकेश बोलतो की हे बघ जानकी, तू घाबरू नकोस, माझ्या मित्रांना मी बोलावतो आणि त्यांना हे प्रकरण सांगतो, प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, थोडंसं शांत राहा, असं म्हणत तिकडे ऋषिकेश आपल्या जानकीची समजूत काढत असतो. दुसरीकडे जानकीला ऋषिकेश पुन्हा झोपी लावतो आणि तिच्या डोक्यावरून अगदी प्रेमाने हात फिरवतो. ओवी आपली वरती झोपलेली असते. दुसऱ्या दिवशी सकाळी जे काही दोन हवालदार असतात ते ह्या आशीर्वाद बंगल्याच्या बाहेर ड्युटी करत असतात. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या त्यांच्यासाठी चहा घेऊन येते. ऐश्वर्या बोलते की तुम्हाला चहा मी आणला आहे, चहा घ्या, मी थोडंसं काम आहे तेवढं करून येते. तर हे हवालदार हो असं बोलतात. आता इकडे हे दोघं तो चहा आपल्या हातामध्ये घेतात आणि पिऊ लागतात. इकडे आता ऐश्वर्या जी असते, ऐश्वर्याने एका कुंडीमध्ये सर्व काही जी दागिने लपवून ठेवलेली असतात ती दागिने शोधण्यासाठी ऐश्वर्या ही बाहेर आलेली असते आणि ऐश्वर्या त्या कुंडीचा शोध घेत असते. परंतु आता ऐश्वर्याला ती कुंडी काही सापडत नसते. आता ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येते. नेमकं आपण रात्रीच्या वेळी ते दागिने सर्व कुंडीमध्ये ठेवले आणि आता ही कुंडी आपल्याला कशी मिळेल बरं, हे सर्व प्रश्न आता ऐश्वर्यासमोर असतात. तर आता ऐश्वर्या ती कुंडी शोधत असते, परंतु ती कुंडी काही ऐश्वर्याला सापडत नसते. त्यानंतर आता ऐश्वर्या विचार करू लागते की नेमकं ही कुंडी कुठे ठेवली आहे आणि ऐश्वर्या लगेच गुलाबला खूप मोठमोठ्याने गुलाब गुलाब असा आवाज देते. तेवढ्यात बिचारा गुलाब आपला आलो आलो असं म्हणत तिथे येतो. आता इकडे ऐश्वर्या बोलते की अरे गुलाब, इथल्या अजून झाडाच्या कुंड्या कुठे आहेत?
तेवढ्यामध्ये आता गुलाब बोलतो की अहो, मी काही कुंड्यामध्ये नवीन झाडे लावलेली आहेत. आता तर ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण आता ऐश्वर्याने जी काही दागिने लपून ठेवलेली असतात ती आता नेमकं कुंडी जर ह्या गुलाबच्या हाती लागली तर काय करायचं असा प्रश्न ह्या ऐश्वर्यासमोर पडतो. नंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की तुला कळतं का, तुला काय गरज होती कुंडी उचलायची? त्यावेळेस इकडे ऐश्वर्याला हा गुलाब बोलतो की अहो, मी ते रोपटं खाली पडलं होतं म्हणून त्या कुंडीमध्ये लावलं, बाकी काही नाही. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या बोलते की तू तर आता चांगलाच मोठा प्रोग्रॅमच करून टाकला रे. आता ऐश्वर्या डोक्याला हात लावते. ऐश्वर्या बोलते की कचरा कुठे टाकली तू त्या कुंडीतला रे? तेवढ्यामध्ये गुलाब बोलतो की अहो वहिनी, मी काय करू, मी ठेवलं होतं ना तिथे, मला काय माहीत. आता ऐश्वर्या ह्या गुलाबवर खूप भडकते. त्यानंतर हवालदार जे असतात ते हवालदार ह्या ऐश्वर्याच्या तिथे येतात आणि बोलतात की काय झालं? तर ऐश्वर्या आता नाटकी पुन्हा बोलते की नाही नाही, काही नाही, तुम्ही चहा घेतला का? सॉरी, मी तुम्हाला बिस्किटे पण देण्याचीच विसरले बरं का. तेवढ्यामध्ये हवालदार बोलतात की तुमचा खूप मोठमोठ्याने आरडाओरडा सुरू होता त्यामुळे आलो, बाकी काही नाही. ऐश्वर्या बोलते की अहो, यांना सर्व कामे सांगावी लागतात, रोज 10-10 वेळा काम सांगावी लागतात, त्यामुळे आरडाओरडा होतो, बाकी काही नाही. आता गुलाब खूप रडकुंडीला येतो. तर ते दोन हवालदार या ऐश्वर्याकडेच बघत राहतात. तर ही ऐश्वर्या त्या हवालदाराला काढून देते. तर गुलाब बोलतो की वहिनी, नेमकं काय झालं? तर ऐश्वर्या बोलते की अरे, तू त्या कुंड्या का टाकून दिल्या, मला का विचारलं नाही? तर गुलाब बोलतो की मग एवढं काय आहे त्या कुंड्यामध्ये तुमचं? तर इकडे ही ऐश्वर्या लगेच बोलते की अरे, मी काही ज्या काही बिया होत्या त्या माझ्या फ्रेंड्सकडून बोलावल्या होत्या आणि त्या त्या कुंडीमध्ये टाकल्या होत्या. तेवढ्यामध्ये आता इकडे गुलाब बोलतो की कचऱ्याच्या गाडीत टाकून दिल्या मी त्या कुंड्या. तर ऐश्वर्या बोलते की कुठे आहे ती कचऱ्याची गाडी? आता इकडे ऐश्वर्या लगेच त्या कचऱ्याच्या गाडीमागे जाते. दुसरीकडे आता सचिन भाऊ आणि ह्या आपल्या ऋषिकेशचे जेवढे मित्र असतात तेवढे आता ह्या जानकी ऋषिकेशच्या घरी आलेले असतात. तर सचिन भाऊ आणि हे मित्र ह्या जानकी ऋषिकेशला विचारतात की आम्हाला कशाला बोलवलं इथे, काय काम आहे का? तर जानकी बोलते की अहो, आमच्या घरात चोरी झाली. तर हे सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर आता जानकी व ऋषिकेश बोलतात की अहो, आमच्या ह्या घरात नाही, त्या आशीर्वाद बंगल्यावर चोरी झाली ते सांगायला तुम्हाला इथे बोलावले. तर सचिन भाऊ बोलतात की जाऊ द्या, त्यांच्या घरात झाली ना, मग काय तुम्हाला टेन्शन. तर जानकी बोलते की नाही हो, त्यांचं नाही, शेवटी आमचं पण घर आहे ना ते, आम्ही तिथे राहत होतो ना, असं जानकी या सचिन भाऊंना सांगते. काल रात्री तिथे चोर आले होते, त्यांनी घरामध्ये सर्वांना बेशुद्ध केलं आणि दागिने चोरून नेले, असं जानकी या घरातील सर्वांना सांगते. तर सचिन भाऊ बोलतात की खूपच मोठी चोरी झाली हो. आता ही सुमित्रा आणि आजी दोघीजणी आता इकडे बाहेरून घरी येत असतात आणि दोघी एकमेकींशी बोलत असतात, परंतु घराबाहेर दोन हवालदार उभे असलेले या आजीला आणि सुमित्राला दिसतात. इकडे आता ही ऐश्वर्या आणि हा सारंग दोघे आता कचरा जिथे टाकलेला असतो ना, सर्व गावचा कचरा, तिथे हे दोघे जातात आणि सर्व कचरा घाण घाण अगदी काठीने बाजूला करत त्या कुंड्या नेमकं कुठे टाकल्या आहे ते काठीने शोधत असतात. ऐश्वर्याने तोंडाला रुमाल बांधलेला असतो आणि गुलाब आपला काठीने तो कचरा इकडला तिकडे करत असतो. आता ऐश्वर्या बोलते की अहो हळूच हळूच थोडं माझ्या अंगावर उडेल तो घाण कचरा, असं पण ही ऐश्वर्या आता या सारंगला बोलते. तर सारंग आता त्या काठीना चांगलंच त्या कचऱ्याच्या पिशव्या ज्या असतात चांगल्या चेक करत असतो. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या बोलते की अहो आता ही काठी मोडू नका, दुसरी काठी दिली. त्यानंतर आता हा सारंग पुन्हा या ऐश्वर्याच्या हातातील काठी घेतो आणि तो कचरा पुन्हा उचकू लागतो. आता ऐश्वर्या बोलते की जाऊ द्या बाई, मला खूप मच्छर चावतात तिथे. आता तर इकडे ही सुमित्रा आणि आजीबाई घरात आलेले असतात आणि घरातील सर्वांना दोघीजणी आवाज देतात. तेवढ्यामध्ये अवंतिका आणि सौमित्र समोर येतात. नंतर सुमित्रा बोलते की अरे सौमित्र, बाहेर पोलीस का उभे आहेत, काही झालं का घरात? तेवढ्यात आपली आजीबाईला या गुंडीचा खूप पुळका असतो. आजीबाई बोलते की माझी गुंडी कुठे दिसेना, सारंग पण दिसेना. तेवढ्यात सुमित्रा बोलते की इतकं काही देवदर्शन मस्त झालं, मनाला खूप समाधान वाटलं, कुठलेही संकट येणार नाही आता, घ्या ह्यो प्रसाद. असं म्हणत आता सुमित्रा पिशवीतून एक डब्बा काढते आणि तो या अवंतिका आणि सुमित्राच्या हातात देते. तर इकडे आता सौमित्र थोडासा प्रसाद खात असतो. नंतर आता सौमित्र हे आपल्या आईला बोलतो की आई, आपल्या घरात चोरी झाली आहे. आता सुमित्रा बोलते की अरे काय बोलतोस तू हे, आपल्या घरी चोरी झाली? तेव्हा आता अवंतिका आणि सौमित्र यांना खूप मोठा धक्का बसतो. तर सुमित्रा बोलते की असं कसं? तेवढ्यामध्ये ही आजी लगेच बोलते की जानकी आणि ऋषिकेशनीच चोरी केली असणार. आता तर सौमित्राला खूप राग येतो. सौमित्र बोलतो की आजी काही पण कसं काय बोलताय? आता ही अवंतिका लगेच बोलते की अहो 25 लाख रुपये जिंकले त्यांनी आणि ते कशाला चोरी करतील, आणि पैसे नसली तरी ते चोरी करणाऱ्यातले पैकी नाहीच आहे, काही पण चुकीचा तर्क लावू नका, असं ही आजीबाईला ही अवंतिका बोलते आणि तिला जागीच गप्प बसवते. आता इकडे सुमित्रा बोलते की नेमकं काय झालं? तर इकडे आता ही जी काही अवंतिका असते ती बोलते की एक पेस्ट कंट्रोलवाला घरी आला होता आणि त्याने आम्हाला सर्वांना बेशुद्ध केलं आणि घरामध्ये चोरी करून निघून गेला. असं सर्व घडलेला प्रकार आता ही अवंतिका या सुमित्राला सांगते. आता तर इकडे सुमित्राला खूप टेन्शन येतं. ही सुमित्रा आपल्या डोक्यालाच हात लावते. आजीबाईसुद्धा सर्व काही ऐकत असते. असं बघायला मिळतं की आता हा जो काही सारंग असतो तो आता कचरा चेकच करत असतो. इकडे सारंग बोलतो की काय वैताग आलाय, खूप काही मी वंशाचा दिवा आणि कचरा कुंडीतला कचरा उचकण्याची वेळ आली माझ्यावर. ऐश्वर्या बोलते की त्या तिकडे ज्या पिशव्या पडल्या आहेत ना एकदा तेवढ्या बघा. तर आता इकडे आता हा सारंग बोलतो की अहो ऐश्वर्या, त्या पिशवीमध्ये कुठे कुंडे असतील का, काही कसं बोलता? तर ऐश्वर्या बोलते की अहो दागिने असतील ना त्या पिशवीमध्ये, शोधा बरं एकदा चांगलं. असं म्हणत आता ह्या ऐश्वर्याने ह्या सारंगला खूप खूप त्या कचऱ्याच्या घाणघाण पिशव्या अगदी उचकायला सांगितलेल्या असतात.
इकडे आता सुमित्राला खूप त्रास होत असतो. सुमित्रा डोक्याला हात लावून उभी असते, तर सुमित्रा आपल्या आईला सावरत असतो. अवंतिकाही या पटकन सुमित्रासाठी पाणी घेऊन येते. तर सुमित्रा बोलतो की आई, सापडतील दागिने, टेन्शन घेऊ नको. तेवढ्यामध्ये आता ही जी काही ही आजी असते ना, आजी लगेच बोलते की जी काही दागिने चोरणारे आहेत ना त्यांना तळतळाट लागेल माझा, लुळे पांगळे होतील ते, साप चावेल त्यांना, असं पण ही आजीबाई आता ह्या ऐश्वर्याला शाप देत असते, कारण ऐश्वर्याने चोरी केलेली असते. त्यानंतर सुमित्रा बोलते की आता माझं डोकंच चालत नाही, आता तर घर हातातून जात होतं, त्यामुळे मी देवाकडे धावा केला. आता दागिने परत मिळावे म्हणून मी कुणाची पाया पडू, कुणाची दृष्ट लागली ह्या घराला, असं पण सुमित्रा ही रडतच बोलत असते. मला आता काही कळत नाही, असंच झालेलं आहे. मला तू एकदा वर बोलावून घे, नको मला जगायची इच्छाच राहिली नाही, असं सुमित्रा रडतच या सुमित्राला बोलते. सौमित्र बोलतो की जाऊ दे आई, नको टेन्शन घेऊ, जे काही आहे ते आपल्याला मिळणार आहे, ते आपल्याजवळच येईल. तर सुमित्रा बोलते की कसं येईल सांग ना, कोण आणून देणार आहे आपल्याला आता दागिने, ते चोरी गेले म्हटल्यावर गेले, असं पण इकडे सुमित्रा रडतच सौमित्राला सांगते. दुसरीकडे आता जानकी ही हातामध्ये फुलांचं ताट घेऊन इकडे मंदिरात चाललेली असते, महादेवाला चाललेली असते. तेवढ्यामध्ये आता हे गावकरी जे असतात ते एका नागाला मारण्याचा खूप प्रयत्न करत असतात. जानकी बोलते की अहो मुक्या प्राण्याला कशाला मारता? तर आता हे बोलतात की नाही नाही, तो चावेल कुणाला. तर जानकी बोलते की अहो तो कुणाला चावला नाही तर कशाला मारता, जाऊ द्या, साप हे बिनविषारी असतात, तुम्हाला माहीत नाही का बिनविषारी असतात 95% साप. ऊन आहे ना त्यामुळे बिळातून ते बाहेर आले असतील, बाकी काही नाही. आता हा साप खूप फुसकऱ्या मारत पण असतो. नागपंचमीला आपण यांचीच पूजा करतो आणि आज तुम्ही त्यांना काठीवर करताय, असं पण इकडे जानकी ही या सर्वांना सांगत असते. अहो आज महाशिवरात्र आहे, यांचं आज तुम्हाला दर्शन घडलं आहे, आज यांची आपण पूजा करायला हवी, नमस्कार करायला हवा, असं पण इकडे जानकी आता सर्वांना सांगते. आणि जानकी लगेच ते जे काही पूजेचं ताट आहे ते खाली ठेवते आणि हात जोडून ह्या नागाचं दर्शन घेते आणि सर्वजण जे असतात ते सुद्धा नागाचं दर्शन घेतात. तर जानकी लगेच बोलते की खरोखर महादेवाच्या गळ्यामध्ये हे साप असतात, आम्ही आज पूजा करणार आहे तुमची, आमच्याकडे काही चुकलं असलं तर आम्ही माफी मागतो, असं जानकी त्या नागदेवतेची माफी मागते. की ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत ते हात जोडून दर्शन घेते आणि तो नागदेवता जो आहे तो तिथून निघून जातो. सुमित्रा ही कपाट उघडून बघते तर कुठलेच दागिने कपाटात नसतात, मोकळे बॉक्स पडलेले असतात. आता सुमित्रा तर तोंडालाच हात लावते आणि खूप रडत असते. तेवढ्यामध्ये नाना समोर बसलेले असतात. सुमित्रा बोलते की बघा काही शिल्लक नाही ठेवलं घरात, सर्व लुटून नेलं आहे, असं सुमित्रा ही रडतच आता या घरातील सर्वांना सांगते. नाना समोर बसलेले असतात. तर आता इकडे सुमित्रा बोलते की असं लुटून नेलेलं सोनं कधी सापडत नसतं, ह्या घरातील सुखसुद्धा लुटून नेलेलं आहे त्यांनी, असं पण इकडे ही सुमित्रा रडतच या आपल्या सुमित्राला सांगते. आता काही सापडणार नाही, गेलं ते गेलं आता, असं पण इकडे आता ही सुमित्रा रडतच बोलत असते.
मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक. व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.